तुमच्या मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा फार मोठा जोर आहे.
बिलकुल.
प्रशांत डिक्कर यांचं मोठं मोठे आंदोलन आहे या मतदारसंघामध्ये, मग ते एडीओचं ऑफिस असेल, तहसीलदार कार्यालय वगैरे किंवा ठिकठिकाणी. त्यांचा पहिला मतदारसंघाचा पूर्ण दौरा झाला स्वतःच्या पत्नीबरोबर सोबत सोबत.
झाला, बरोबर.
आता यावेळेस सुद्धा त्यांनी शिवजना जन स्वराज्य कैसे या नावाची एक रॅली सुरू केली आहे आणि गावागावात त्यांच्या सभा सुरू आहेत.
रॅली काढली, बरोबर आहे.
त्यांच्या सभांमध्ये ते अत्यंत आक्रमकपणे संजय कुटे यांचा विरोध करतात, संजय कुटे यांच्या कामावर टीका करतात, प्रखर टीका करतात.
विरोध करतात, आक्षेप घेतात,
आणि त्यातून पण या सगळ्यामध्ये हे जे आहेत आपले, आपण काय म्हणतो त्यांना, प्रशांत डिक्कर, प्रशांत डिक्कर यांच्या मतामुळे किंवा प्रशांत डिक्कर कोणाचं मतदान घेईल?
मतदान डिवाइड होईल. हा, प्रशांत डिक्कर, पहिली गोष्ट ते कधी कधी आंदोलक जे असतात, आंदोलनाची भूमिका बजावणारे जे लोक असतात, ते समाज त्यांना फक्त नमस्कार करते, तुमचा आदर्श आहे हे मान्य करते, तुम्हाला जाता येताना 3 वेळा उठून नमस्कार करते, सॅल्यूट मारते.
हा, बर, हो हो,
पण मतदान वळवणं,
बर,
मतदान ज्या पद्धतीनं वळते ते वळवण्याची ताकद सध्या डिक्करमध्ये नाही आहे, पहिली गोष्ट.
बरं बरोबर,
जर समजा तरीही पण त्यांनी जे काही काम आंदोलनाच्या माध्यमातून करून त्यांना जो काही प्रतिसाद भेटणार आहे तो काँग्रेसचंच मतदान ते त्यांच्याकडे वळलेलं असेल, हे तेवढंच खरं आहे.
हो हो हो, खरं.
पण एवढं जरी असलं म्हणजे त्यांचं मतदान जे वळवल्याचे त्याच्या अंगात म्हणजे सध्या ते मतदान वळवण्याच्या त्या तेवढ्या फॉर्ममध्ये नाही आहेत, हे नाईलाजानं बोलावं लागते त्यांचं.
बर,
कारण आंदोलन आपण त्याच्या आंदोलनाला सॅल्यूट मारतो, ते शेतकऱ्यासाठी आंदोलन करतात, ते म्हणजे जे त्यांच्या पुढे ज्या समस्या येतील त्या तसं हे करतात,
पण त्यांच्या आंदोलनामध्ये येणारे जे काही आंदोलक असतात त्या चळवळीमध्ये, त्या चळवळीपुरते किंवा त्या मागण्या मंजूर होईपर्यंत त्याच्यासोबत असतात, मताच्या पेटीत ते जमा होणार नाही.
त्याच्यासोबत राहतात. ते तुम्हाला नमस्कार करतील ना हो, तुम्हाला आदर, पण मताच्या वेळेस नाही. माझा तो उमेदवार ठरलेला आहे, माझा पक्ष आहे, माझा तो जातीचा पक्ष उमेदवार आहे, माझा तो टमका आहे, माझा तो नात्यातला कोणतरी आहे, असं पाहून मतदान मतदार करत असते.
हा, माझे पक्ष आहे. आता या मतदारसंघामध्ये संजय कुटे हे सुद्धा कुणबी समाजाचे आहेत, प्रशांत डिक्कर कुणबी समाजाचे आहेत, त्यामुळे प्रशांत डिक्करच्या उमेदवारीमुळे कुठेंना काही नुकसान होईल का?
बरोबर आहे. कुणबी समाजाचे कुठे ना नुकसानाची शक्यता कमी आहे, कारण आहे प्रत्येक समाजात काही निगेटिव्ह मतदान असते समाजातलं.
हा हा,
तो समाज म्हणजे जरी कुणबी समाजाचा असला तरी काही कुणबी लोक नाराज असतात.
बर,
माळी उमेदवार असला की माळ्यातले काही लोक नाराज असतात.
नाराज असतात. हा,
कोणत्याही प्रत्येकाच्या समाजात एक 25% हा समाज नाराज होईलच असते.
बर,
तुम्ही कितीही बोललं तरी तो 25% मतदार हा नाराज झालेला असते. त्याचं कारण आहे की तुमचा जर कार्यकर्ता त्या गावात असेल त्या गावातला कार्यकर्त्याचं काम त्याला आवडत नाही, तो त्याच्या विरोधातच बोलणार आहे.
हो, म्हणजे त्याचं एक त्या आपण काय म्हणतो, चहापेक्षा किटल्या गरम झाल्या तर त्याला असं वाटतं की याला जर आपण मोठं केलं तर ह्या जास्त शपार होऊन जाईल किंवा हा वर करेल.
तर हा वाढून जाईल आणि आपल्या गावात आपल्याला हा डोईजोड होईल आणि अशा वेळेस तो तो निगेटिव्ह भूमिका घेते.
हा हा
अशी निगेटिव्ह मतदानाची काही एक आकडा असते.
हा हा हा.
तो आकडा कुटे साहेबांचा आकडा तो डायरेक्ट म्हणजे विरोधकाला न जाता तो कोणाला भेटेल, उमेदवाराला न जाता तो जर याला भेटला तर त्याचा फायदा कुटे साहेबांचाच राहते, नुकसान काँग्रेसचं होते.
बर, म्हणजे स्वाती वाकेकर किंवा काँग्रेसच्या उमेदवार विरोधात जातात. नुकसान काँग्रेसच होईल.
कारण ते मतदान काँग्रेसला यायच्या ऐवजी ते मतदान इकडे वळणार आहे.
प्रशांतनी थांबवून ठेवलेलं आहे.
हा, यांनी थांबवून ठेवलेलं आहे आणि ते मतदान ते पॉवरफुल ठरत नाही, कारण इकडे काँग्रेसचं मतदान वाढायला पाहिजे, ते मतदान तेवढ्या पद्धतीने वाढत नाही,
म्हणजे काँग्रेसचं मतदान थांबवू शकते प्रशांत एकंदरीत.
थांबू शकते. त्याचं ते नुकसान त्यांचं ठरलेलं आहे, तेवढं नुकसान काँग्रेसला सोसावंच लागणार आहे.
भाऊ, मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो.
हा बोला.
तुल्यबळ जर आपण विचार केला मतदारसंघाचा, सातत्यानं काँग्रेस या मतदारसंघात गेल्या 5-10 वर्षामध्ये रामजी गुरुमुले असतील, स्वाती वाकेकर असतील, यांनी पक्ष संघटनेकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आहे.
दुर्लक्ष केलेलं आहे,
आज मोठ्या प्रमाणात काँग्रेसमधला मोठे कार्यकर्ते हे संजय कुटे आणि भाजपमध्ये तुम्हाला दाखल झालेले दिसतात.
बरोबर आहे.
त्यामुळे एक मोठा वर्ग हा काँग्रेसमधला जो जीवाभावाचा कार्यकर्ता होता, कारण कुशल यांनी आपल्या पराभवानंतर काँग्रेसची वाताहत केली असा आरोप आहे त्यांच्यावर.
वातावरण आहे,
त्यांच्या कन्येने सुद्धा अगदी निवडणुका आल्या म्हणजे त्या मग बाहेर निघतात आणि त्या दरम्यान कार्यक्रम होतात.
बरोबर,
आणि पक्ष नेतृत्व जे असेल म्हणजे मुकुल वासनिक जेव्हा जिल्ह्यातून निघून गेले तेव्हापासून जे कोणी नेतृत्व आहे, मग शाहू उमाळकर असतील, बोंद्रे असतील, यांनी सुद्धा या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं आहे.
दुर्लक्ष केलं आहे,
त्यामुळे या मतदारसंघातला खऱ्या अर्थानं कट्टर काँग्रेसी कार्यकर्ता हा आता फक्त बोटावर मोजासारखा राहिलेला आहे.
बरोबर
त्यामुळे काँग्रेसचं मताधिक्य मतानुरूपानं हे कमी होईल. आणि आत्ता आता तुम्ही काल परवा एक बातमी ऐकली असेल की 7,500 ते 8,000 मतदान नव मतदार तयार झालेले आहेत.
बरोबर
आणि हे नव मतदार तयार होत असताना या नव मतदारांचं रजिस्ट्रेशन करणे, त्यांना त्यांचे अर्ज भरून घेणे वगैरे त्यांचे हे सर्व भाजपाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. कारण भाजपामध्ये टीम वर्क आहे, तुम्ही कबूल करता.
बरोबर आहे, ते कबूलच आहे.
त्यामुळे कॅडर बेस त्यांनी ते केलेलं आहे. त्यामुळे 7-8 हजार हे मतदान काँग्रेस म्हणजे संजय कुटेच्या पथ्यात पडू शकते. आणि काँग्रेसमध्ये असलेली ही अवनीती हे सुद्धा काँग्रेसच्या उमेदवाराला घातक आहे. म्हणून एकंदरीत मला हे विचारायचं, या तुल्यबळ याच्यामध्ये या काँग्रेस आणि भाजपमध्ये काय नेमकं समीकरण असेल?
हे बघा, तुम्ही जर आता लोकसभेचा जर विचार केला, लोकसभेच्या विचारात नेते कुठेही नव्हते काँग्रेसच्या याच्यात. जनतेनंच हा विचार केलेला आहे, कोणता, की आपल्याला कोणाला मतदान करायचं आहे, भाजपच्या विरुद्ध मतदानाची लाट तयार करायची की भाजपला सपोर्ट करायचा, हे जनतेने ठरवलेलं आहे.
बर. हम्म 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 हम्म
त्याच्यात मग तुमचं संविधानाचा प्रश्न असेल, तुमच्यात इतर सगळे काही समस्या असतील, परंतु जनतेने ठरवलेलं आहे इथे आपल्या मतदारसंघात एकही नेता काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा किंवा असा फारसा असा झटलेला नाहीये.
हो हो हो. बर
तरीही पण मतदान आपलं म्हणजे बऱ्या बऱ्याच प्रमाणात झालेलं आहे. जर तुमचं तुपकर साहेबांचं जर मतदान त्याच्यात ऍड केलं तर मतदानाची आकडेवारी आपली बऱ्यापैकी आहे.
बर.
असं तर इथे काँग्रेसमध्ये नेत्याला कोणी मानत नाहीये, जनताच उठून उभी राहणार आहे, हे ध्यानात घ्या. त्याचं कारण असं आहे की एखादा उमेदवार जर बार बार जर काम करत असेल किंवा एक म्हणजे वरच्या पातळीवर काम करत असेल, कारण आज कुटे साहेब कितीही म्हटलं तरी हे राज्य लेवलवर आज पदाधिकारी नाही, नेता झालेला आहे, माणूस स्टार प्रचारक आहे.
पदाधिकारी आहे, नेता आहे, हो, स्टार प्रचारक पण आहेत.
जरी त्यांना मंत्रिपद भेटलं नाही तरीही पण ते पक्षाच्या याच्यात नंबर 1 चे झालेले आहेत.
आता संसद रत्न, आपला संसद पडून सुद्धा पुरस्कार झाला.
तो पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. तो पुरस्कार बरोबर साहजिक आहे, तो काही आता नाही भेटलेला, तो जुन्या काळापासून म्हणजे 4-5 सालाचा आहे.
सालावरचा अगोदरच आहे.
तर हे पुरस्कार ते काही मतदानाचं म्हणजे ओढून घेतील तर असं काही एवढं फार मोठं त्याचं महत्व नाहीये. पण इथे जो कुटे साहेबांना जो म्हणजे मतदान होणार आहे ते मतदान नक्कीच यावेळेस थोडं हलकं होणार आहे. कारण त्यांचं जे कामाचं हे पाहतं आता थांबवा, हे आता थांबवा ही लाट असं आपल्या मतदारसंघात तयार आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की ही निवडणूक अटीतटीची होईल, म्हणजे कोणत्या दोन पक्षामध्ये असेल?
अटीतटीच होईल. आघाडी आणि
बस युती, बरोबर.
युती दोनच पक्षांमध्ये
म्हणजे आघाडीचा कोणताही उमेदवार जो असेल, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, उबाठाचा असो, त्यांचा एक उमेदवार आणि संजय कुटे या दोघांमध्ये.
तो काँग्रेसचा कुठे संजय कुटे हे एवढी जबरदस्त फाईट होणार आहे की न भूतो न भविष्य.
मंडळी, निश्चितच या परिसरामध्ये भाऊ भोजने ज्येष्ठ पत्रकार यांच्याकडून जो काही आतापर्यंत जे आपल्याला आपल्या प्रश्नाची उत्तरं मिळाली, त्यामुळे याच्यातून या मतदारसंघाची निवडणूक अगदी तुल्यबळ होईल आणि तुल्यबळ होत असताना त्यामध्ये निसटता विजय संजय कुटेचा होईल असं भाऊंच्या या आतापर्यंतच्या प्रश्नोत्तरामधून दिसून येते. त्यामुळे एकंदरीत या राजकीय चर्चेमधून भाऊंच्या मनात जे काही या राजकीय या मतदारसंघाबद्दलचं वातावरण आहे किंवा राजकीय विश्लेषण आहे ते त्यांनी त्यांच्या परीने केलं आहे. भाऊ, तुम्ही आलात, आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल मी तुमचा